आकाश भाऊ सरका बरं. एक मिनिट इकडे, एक मिनिट. हा व्हिडिओ धरला जसं चालू आहे तसा चालू डायरेक्ट. हा असा असा चालू आहे तसा. हा रेकॉर्डिंग पाहत राहतो चालू मी. हा सरका बरं. एक मिनिट चालते चालले डायरेक्ट कंटिन्यू. थोडं बाजूला वाहन म्हणजे फोटो चांगला येईन बा, दुसरं काही नाही. चालते तू कंटिन्यू, सगळे आले पाहिजे.
हा, सगळे येत आहे. वर आहे ना, वर आहे. गाडी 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 गिडी सगळं आहे.
कंटिन्यू चालते बेटा. ये पुढे थोडं. चालते तू कंटिन्यू. या पुढे कंटिन्यू चालते.
हा, दुसरा हात घे. हा डॉक्टर साहेब,
असं पुढे होऊन जाईल म्हणत मग. हा एक मिनिट. हा दादा अशा बाबा
जिथं उभं तिथं उभं उभं. हा, इकडून इकडून वा.
भगवान बाबा की.
यांचा घ्या. दीपक भाऊ घ्या. हा, हे चालू करणार साहेबांचं. हा, इकडे इकडे बघा ना, इकडे बघा. नारळ देणार आहे.
एक मिनिट चालते तू कंटिन्यू.
हे नारळ, दुसरं नारळ.
एक मिनिट आता फक्त.
बाबा चरणी असलेले सर्व भक्तगणांच्या मागणीनुसार आणि मारू काकांनी जे प्रयत्न केले गाडी सुरू करण्यासाठी, तर श्री क्षेत्र भगवानगड याच्यासाठी गाडी श्री क्षेत्र मुक्ताईनगर येथून निघून बोदवडला येते, बोदवडून माल्लावाडी येते, माल्लावाडीहून जामनेरला येते, जामनेरहून तळेगाव मार्गे वाकडी मार्गे तोंडापूर, छत्रपती संभाजीनगर आणि भगवानगडला गाडी जाणार आहे. तर सर्व भक्तांनी गाडीचा फायदा घ्यावा. भगवान बाबा चरणी जे जाणारे भक्तांनी त्याचा नियमित फायदा घ्यावा, हे मी आवाहन जनतेला करतो. जय भगवान, जय गोपीनाथ.